नमस्कार मित्रांनो, मी सागर मदने, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमधली जी काही सगळ्यात प्रसिद्ध ठिकाणं आहेत किंवा पाहण्यासारखी ठिकाणं आहेत त्यापैकी एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपतींचा नवीन राजवाडा. त्याला new place असं सुद्धा म्हटलं जातं. फार सुंदर असा राजवाडा आहे आणि विशेष म्हणजे त्या राजवाड्याच्या आतमध्ये एक म्युझियम आहे ज्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील. जुन्या काळातले कपडे, भांडी किंवा युद्धासाठी वापरलेली शस्त्र सामग्री म्हणजे ढाली, तलवारी किंवा भाला आणि आणखी बरीच शस्त्र आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना शिकारीचा भयानक छंद होता आणि त्यांनी शिकार केलेले जे काही प्राणी होते त्यांची कातडी एकत्र करून अगदी हुबेहूब प्राणी वाटावेत असं ते सगळं त्या म्युझियमच्या आतमध्ये साकारलेलं आहे. आणि आणखी बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि कोल्हापूरच्या छत्रपतींचा नवीन राजवाडा म्हणजे new place कसं आहे ना ते पाहूयात. पंचगंगेच्या तीरावरती वसलेलं कोल्हापूर हे प्राचीन काळापासून दक्षिण काशी या नावाने प्रसिद्ध आहे. महालक्ष्मी मंदिर, दख्खनचा राजा ज्योतिबाचं मंदिर, पन्हाळा, रंकाळा, राधानगरी धरण, शालिनी पॅलेस अशा अनेक ठिकाणांनी कोल्हापूरच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभवामध्ये भर टाकल्याचे दिसून येते. या सर्व ठिकाणांसोबतच कोल्हापूरच्या वैभवामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला, तो म्हणजे शाहू महाराजांच्या या न्यू पॅलेसने. राजवाड्याच्या परिसरात तलाव, तलावाकाठी राखीव जंगल, जंगलात हरिण, मोर, शहामृग यांसह इतर प्राणी आहेत.
कोल्हापूर शहराच्या उत्तरेकडे साधारणतः तीन किलोमीटर अंतरावरती हा नवा राजवाडा आजही दिमाखात उभा आहे. करवीर संस्थानचे चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडामध्ये अठराशे सत्याहत्तर साली हा नवा राजवाडा उभारणीस सुरुवात झाली आणि अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये न्यू पॅलेसचे बांधकाम पूर्ण झाले. प्रसिद्ध ब्रिटिश वास्तुशिल्पकार चार्ल्स मान यांनी न्यू पॅलेसची रचना केली होती. युरोपियन आणि भारतीय बांधकाम शैलीचं मिश्रण असलेली ही इमारत म्हणजे वास्तुशिल्पकलेचा एक सर्वोत्तम आविष्कारच. न्यू पॅलेसच्या आजूबाजूचा परिसर निसर्ग सौंदर्यानं नटलेला आहे. बाहेरील आवारामध्ये छत्रपती शाहू महाराज तसेच कोल्हापूरच्या राजघराण्यातील इतर महाराजांचे पुतळे पाहायला मिळतात. कोल्हापूरची ओळख असलेलं हे new place राजर्षी शाहू महाराजांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना आणि प्रसंगांचे साक्षीदार आहे. न्यू पॅलेसमध्ये आजही राजपरिवाराचे वास्तव्य आहे. या न्यू पॅलेसच्या आतमध्ये सुंदर असे वस्तू संग्रहालय आहे. मध्यभागी उंच मनोरा असलेल्या या इमारतीला एकूण आठ कोन आहेत. मनोऱ्यावर दिसणारे घड्याळ अठराशे सत्याऐंशी साली बसवले आहे. या राजवाड्याच्या कोपऱ्यावरील अष्टकोनी मनोऱ्यांमुळे या इमारतीचे सौंदर्य अधिकच खुलले आहे. या न्यू पॅलेसच्या आतमध्ये सुंदर असे वस्तू संग्रहालय आहे. तीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी कोल्हापूरचे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जन्मशताब्दी दिनी राजवाड्यातील तळमजला करवीर संस्थानचे शेवटचे छत्रपती मेजर जनरल शहाजी महाराज यांच्या नावाने शहाजी छत्रपती म्युझियम म्हणून सुरू करण्यात आला आहे. या संग्रहालयामध्ये हत्तीच्या पाठीवर आणि डोक्यावर सजवली जाणारी आकर्षक चांदीची झालर, राजघराण्यातील वेगवेगळ्या छत्रपतींच्या काळातील जुने फर्निचर, वंशपरंपरागत पाळणा, यासोबतच जुन्या काळातील शस्त्र साठवून ठेवलेलं एक स्वतंत्र दालन आहे.
यामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी शिकारीसाठी वापरलेली विविध प्रकारची हत्यारं, दहा फूट आकर्षक पुणीगन, रायफल, वेगवेगळ्या कालखंडातील तलवारी, युद्धासाठी वापरलेले चिलखत अशी असंख्य शस्त्र या ठिकाणी पाहायला मिळतात. कोल्हापूरच्या छत्रपतींनी शिकार केलेल्या प्राण्यांच्या बाहेरील कातडी गोळा करून आतमध्ये भुसा भरून तयार केलेले हे प्राणी पाहण्यासारखे आहेत. यासोबतच या राजवाड्याच्या आतील सर्वात खास गोष्ट म्हणजे आतमध्ये पाहायला मिळणारा हा भव्य राजदरबार. डोळ्यांचं पारणं फिटावं इतका सुंदर राजदरबार अख्ख्या आयुष्यात आपण कुठेही पाहिला नसेल. कोल्हापूर हे ऐतिहासिकदृष्ट्या प्रचंड समृद्ध असलेलं शहर. या शहराची एक खास ओळख म्हणजे हे new place.
तर मंडळी, कसा वाटला कोल्हापूरच्या छत्रपतींचा नवीन राजवाडा? खरं तर या राजवाड्याच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी व्हिडिओमध्ये नाही दाखवता आल्या. तुम्ही फोटो व्हिडिओ काहीच काढू शकत नाही आतमध्ये, कारण तशी सक्त ताकीद दिली जाते. अगदी तिकीट काढून म्हणजे पन्नास रुपये तिकीट काढून तुम्हाला त्या राजवाड्याच्या आतमध्ये सोडलं जातं. कॅमेरा कुठेही वापरता येत नाही आपल्याला, त्यामुळे बऱ्याच गोष्टी नाही दाखवता आल्या. पण तुम्ही जर या ठिकाणी आलात तर मात्र तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी इथं पाहायला मिळतील. जुन्या काळातली कपडे, भांडी, शस्त्र किंवा अगदी शिकारीसाठी वापरली जाणाऱ्या बंदुका आणि आणखी बरंच काही आहे जे तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कोल्हापूरमधल्या अत्यंत महत्त्वाचं ठिकाण असणारं हे new place एकदा नक्की पहा.